नमस्कार. आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत गेलेले विद्यार्थी डिलीट कसे करायचे आणि नवीन विद्यार्थी कसे ॲड करायचे याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीला कोणत्याही ब्राउझरमध्ये जाऊन त्या ठिकाणी V school India dot com ही website टाकून ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मुख्याध्यापक लॉग इन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे, त्यामुळे मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. लॉग इन ॲज हेडमास्टर ठेवून generate S M S O T P या बटनावर टच करायचं आहे. आलेला ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर कन्फर्म या बटनावर टच करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी स्कूल सेटअप ही सब टॅब या ठिकाणी दिसत आहे. या टॅबवर आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर खाली त्याच्याबरोबर खालच्या बाजूला या ठिकाणी upload student list, assign up uploaded teacher, teacher transfer आणि सगळ्यात शेवटी ॲड आणि रिमूव्ह स्टुडंट ही जी टॅब दिसत आहे या टॅबवर आपल्याला टच करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी तुमच्यासमोर दिसतील. यामध्ये या ठिकाणी ह्या डाव्या बाजूला हे डिलीटचं बटन दिसत आहे. ज्या विद्यार्थ्याला डिलीट करायचं आहे त्या बटनावर आपल्याला टच करून त्या विद्यार्थ्याला आपल्या शाळेतून काढता येईल. आणि जर एखादा विद्यार्थी तुम्हाला ॲड करायचा असेल तर वरच्या बाजूला जे ॲड बटन दिसत आहे, ॲड स्टुडंट, या बटनावर टच करून आपणाला या ठिकाणी आपल्या शाळेत नवीन विद्यार्थी ॲड करता येऊ शकतात. ॲड स्टुडंट या बटनावर टच केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं first name, middle name, last name, आपल्या शाळेचं माध्यम, कुठल्या वर्गात, जेंडर आणि सरळ I D टाकून या ठिकाणी ॲड या बटनावर टच करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्या शाळेतून बाहेर गेलेले विद्यार्थी आपण डिलीटही करू शकतो आणि नवीन विद्यार्थी या व्ही स्कूल ॲपमध्ये ॲड करू शकतो. धन्यवाद.